ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठवाडा पूरग्रस्तांसाठी चंदगड, गडहिंग्लज व आजरा वासीयांकडून मदतीचा हात. आमदार शिवाजी पाटील यांच्या माध्यमातून मदत रवाना. मराठवाड्यातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी आमदार शिवाजी पाटील यांनी एक हात मदतीचा हे अभियान राबवत चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यातील जनतेला मदतीसाठी पुढे येण्याचे आवाहन केले. त्यांच्या या आवाहनाला हजारो नागरिकांनी, व्यापारी व संघटनांनी प्रतिसाद दिला. स्वतः आमदार शिवाजी पाटील यांनीही 20 टन तांदूळ पूरग्रस्त शालेय विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य दिले. आमदार पाटील यांनी या मदत कार्यात सहभागी झालेल्या सर्वांचे आभार मानले.
आमदार पाटील यांच्या आवाहनानंतर पूरग्रस्तांसाठी आतापर्यंत अन्नधान्याबरोबरच लाखो रुपयांची आर्थिक मदतही मिळाली असून आतापर्यंत 22 टन अन्नधान्य, खाद्यतेल, ब्लँकेट, कपडे व बेकरी पदार्थ मदत म्हणून पोहोचवण्यात आले आहेत. त्याचबरोबर जमा झालेली सर्व रक्कम धनादेशाद्वारे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देण्यात येणार आहे. अजूनही मदतीचा ओघ सुरूच असून जमा झालेले सर्व साहित्य तातडीनं पूरग्रस्तांसाठी पोहोचवण्याची सोय आमदार पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. अजून जवळपास 30 टनापर्यंत अन्नधान्य, ज्वारी, तांदूळ, गहू, डाळी, साबण, खाद्यतेल, चादरी, कपडे, तिखट, बिस्किटे याची मदत पाठवली जाणार आहे. चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यातील नागरिकांनी सढळ हाताने मदत केल्याबद्दल आमदार पाटील यांनी सर्वांचे कौतुक केले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.